राज्यघटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या फोटोला आणि मूर्तीला madhypradesh येथील gloliyar या न्यायालयामध्ये विरोध केला जात आहे आणि काही मनुवादी लोक त्या पुतळ्याला आणि त्या फोटोला विरोध करण्याचं काम करतात. तेच मनुवादी लोक आहेत त्यांनी महाराजांचा नाकार की आज gloliyarमध्ये घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला विरोध करतात, बसत नाही. तुम्ही तेच मनुवादी आहेत की गीता कळे ना कुणाला, म्हणूनच ज्ञानेश्वरी ग्रंथ हा लिहिला. या महान आत्म्याला तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना पण त्रास देण्याचं काम तुम्ही ह्याच मनुवादी लोकांनी केलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम जयंती साजरी न करू देणारे हेच मनुवादी लोक आहेत, जे की आज परमपूजनीय घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या पुतळ्याला आणि फोटोला विरोध करतात madhypradesh येथील gloliyarमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी साळी, माळी, कोळी, तांबोळी, मांग, महार, चंबार, मानियार, मराठा या सर्व जाती धर्माला सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि तुम्ही त्याच राजाचा शिवराज्याभिषेक नाकारला ह्याच मनुवादी लोकांनी. आणि आज तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला विरोध तुम्हीच मनुवादी लोक करत आहात. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आणि फोटोला त्या madhypradeshच्या gloliyar या न्यायालयामध्ये तुम्हीच विरोध करत आहात. तुमची विरोध करण्याची भूमिका आजची नाहीये, तुमची खूप पूर्वीची भूमिका आहे. 18 पगड जातीला तुम्ही मुठभर लोक आज डांबण्याचं काम करतायत. ज्या वेळेस 18 पगड जातीचे लोक एकत्र होतील ना, तर मूठभर मनुवादींना पळायला बी वाट राहणार नाहीये. तुम्ही तेच मनुवादी आहेत ज्यांनी या आमच्या महाराष्ट्राची संताची भूमी असणाऱ्या महान आत्म्याला त्रास देण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांना पण विरोध केलेला आहे. तुम्ही तेच मनुवादी आहेत जे की आज तुम्ही madhypradeshच्या gloliyarमध्ये परमपूजनीय घटनाकार डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या मूर्तीला आणि फोटोला विरोध करण्याचं काम करत आहात. मी शेवटी शेवटी या व्हिडिओला समाप्त करण्यापूर्वी या महाराष्ट्रातील, या पूर्ण देशातील सर्व बांधवांना, 18 पगड जातीच्या बांधवांना एक सांगू इच्छितो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या घटनेवर, यांच्या नावावर ज्या ज्या वेळेस विपदा आपत्ती येते त्या त्या वेळेस नुसता दलित बांधवच का रस्त्यावर, का रस्त्यावर दलित बांधवच? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साळी, माळी, कोळी, तांबोळी, तेली, मांग, महार, चांभार, मराठा, तांबोळी आणि मानियार या सर्व जातीच्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या पंथांच्या लोकांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेवर, आज त्यांच्या फोटोवर, आज त्यांच्या मूर्तीवर गडंतर येतं विरोध करण्याचा मनुवादी लोक प्रयत्न करतात, त्यावेळेस दलित बांधवच का रस्त्यावर?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू बिल कोड जर या देशामध्ये लागू केलं नसतं तर या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी आज आपल्या आया बहिणी दिवसा दिवसा जाळल्या असत्या, दिवसा. कारण की विधवा प्रथा खूप भयान या देशामध्ये लागू केली होती या मनुवादी लोकांनी. या मुठभर मनुवादी लोकांनी ज्या महिलांचा, ज्या आयांचा, ज्या बायांचा पती मेल्याच्या नंतर त्या पतीच्या शरणामध्ये तिला जाळल्या जात होतं, तिचं मुंडन करून तिला बहिष्कृत केल्या जात होतं. याच मनुवादी लोकांनी हे षडयंत्र केलं होतं. याच मनुवादी लोकांनी आमच्या छत्रपती राजांना छळलं. याच मनुवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छळलं. याच मनुवाद्यांनी पुण्यात्मा असणाऱ्या ज्ञानेश्वरांना, पुण्यात्मा असणाऱ्या संत तुकाराम महाराजांना, सावित्रीबाई फुले, महात्मा.